मी प्रतिभा चौधरी आम्ही मराठीमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण पाहूया श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रिय अशी सेवा, ज्यातून आपल्या मनाला आनंद, शांतता, सुख प्राप्त होते. तर श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रिय अशी सेवा पाहूयात आपण. पहिलं तर नामस्मरण, जसं की रोज श्री स्वामी समर्थ हा मंत्र शांततेने भावपूर्वक जपावा. किमान एकशे आठ वेळा एक माळ तरी जप केला पाहिजे. दोन, स्वामींचे ग्रंथ वाचणे. श्री स्वामी चरित्रसार, गुरुलीला किंवा गुरुचरित्र हे ग्रंथ वाचा. त्यातून आपल्याला मार्गदर्शन व अंतर्प्रेरणा मिळते. तीन, सेवा करणे, तेही निस्वार्थ भावनेने. गरजूंना मदत करणे, अन्नदान करणे आणि वर्स वस्त्रदान करणे, मंदिरात सेवा करणे, स्वच्छता, फुलांची सजावट, नैवेद्य करणे. चार, मौन व उपासना. रोज काही वेळ शांत बसून ध्यानधारणा करावी. तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचं मंत्रावर ध्यान केंद्रित करावं. सद्वर्तन व सदाचार. कोणालाही दुःख न देता प्रेमाने वागणे, राग, अहंकार, लोभ, द्वेष यांचा त्याग करणे. गुरुपौर्णिमा, स्वामी जयंती निमित्त विशेष सेवा करावी. स्वाम सामूहिक अन्नदान, भजन, कीर्तन, महाप्रसाद, ग्रंथपठण करावं. स्वामी स्वतः सांगितलेल्या गोष्टी, तात्विक संदेश, जसे की स्वामींच्या सेवेतून मिळणारे अनुभव म्हणजेच मनशांती, मौन, अंतःकरणात आनंद, अडचणीतून मार्ग, अकल्पित मदत, संयम, सद्बुद्धी आणि आत्मिक समाधान. शेवटी श्री स्वामी समर्थ महाराजांना सेवा म्हणजे आपल्या जीवनाचे शुद्धीकरण असते. तुम्ही नित्य स्वामींचे नाम घेतले, सत्यवर्तन ठेवले आणि निस्वार्थपणे इतरांची मदत केली तर तेच त्यांच्यासाठी सर्वोत्तम सेवा होय. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. हवा असल्यास तुमच्यासाठी मी दैनंदिन सा दिनचर्या सांगू इच्छिते. जसं की श्री स्वामी समर्थ महाराजांची आठ बिंदूमध्ये सोपी, प्रभावी व मनाला शांतता देणारी दैनिक सेवा आहे. तसेच त्यात एक, सकाळी उठताच नामस्मरण, तीन वेळा उच्चार करावा, श्री स्वामी समर्थ माझी सेवा स्वीकारा. मग पाच दहा मिनिटे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. तसेच दोन, ग्रंथ वाचन वाचन गुरुचरित्र, स्वामीचरित्र दररोज किमान एक दोन पाने वाचावीत. समजून भावपूर्वक वाचन केल्यास आत्मिक लाभ होतो. तसेच तीन, घर व मंदिर स्वच्छता सेवा. घर व देवघर स्वच्छ ठेवणे हीही एक मौन सेवा आहे. यामध्ये स्वच्छ मनाची तयारी होते. अर्घ, दीप, नैवेद्य सेवा. श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दिवा लावा, फूल वाहा, तूप साखर नैवेद्य दाखवावा. पाच. दुसऱ्यांचे ऐकणे व मदत करणे, निस्वार्थ सेवा. कुणाची समस्या ऐकणे, गरजूंना वेळ, सल्ला, सहाय्य देणे ही खरी सेवा. सहा. ध्यान, मौन सेवा. पाच दहा मिनिटे डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ मंत्रावर ध्यान केंद्रित केलं पाहिजे. दिवसातून एकदाच हे मौन ध्यान मनाला भरपूर शांतता देतं. सात. अन्नदान, जलदान. किमान आठवड्यातून एकदा गरजूंना अन्न, पाणी किंवा फळे, बिस्किट द्यावेत. जमेल तसा एखादा उपक्रम करावा. आठ. रात्री झोपताना आत्मपरीक्षण व नामस्मरण. दिवसभर काय चांगले, काय चुकीचे झाले याचा विचार करावा. शेवटी अकरा वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ, मला चांगले मार्गदर्शन करा. तसेच हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.